जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं लोकमान्य टिळक व अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या सूचनेनुसार दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊ वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथी निमित्त शहर काँग्रेस कमिटी तसेच तालुका काँग्रेस कमिटीतर्फे अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्थानिक दुर्गा चौकमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी ॲडव्होकेट भालेराव, अध्यक्ष, जळगाव तालुका काँग्रेस कमिटी, अविनाश भाऊ उमरकर, अर्जुन घोलप, शहर अध्यक्ष doctor Sandeep Wakekar, O P Tayde, Ansar Babusaheb Hussain, diamond advocate Amar Pachpor, advocate Sandeep Mankar, Azhar Deshmukh, Ayaz भाई, प्रमोद तित्रे, दिनेश काटकर, हुसेन राही, अनिल इंगळे, झहीर भाई, अजय राजपूत, श्रीकृष्ण केदार आणि इतर काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.